Pune शहराच्या आधुनिक इतिहासात 12 जुलै 1961 हा दिवस काळरात्र ठरला. त्या दिवशी पानशेत धरण फुटले. पुणे शहराच्या वाढत्या गरजांमुळे पाणीपुरवठा अपुरा पडू लागला होता. त्यात वाढ करण्यासाठी निरनिराळ्या योजनांचा अनेक वर्षे विचार चालू होता. अखेर मुठा नदीच्या अंबी व मोशी या दोन उपनद्यांवर अनुक्रमे पानशेत आणि वरसगाव येथे मातीची धरणे बांधण्याची योजना महाराष्ट्र सरकारने 1957 मध्ये मुकरर केली. पानशेत धरणाच्या कामास त्याच वर्षी सुरुवात होऊन धरणाचे काम 1962 मध्ये पूर्ण करण्याची योजना होती, परंतु 1960 मध्ये संबंधित योजना बदलून 1961 मध्येच धरण पूर्ण करण्याचे ठरविले गेले. बरेच काम मोठ्या घाईगडबडीने शेवटच्या वर्षी पूर्ण करण्यात आले. काही काम अपुरेच राहिले, तरीही 1961च्या पावसाळ्यात धरणात पाणी अडविण्यात आले. त्यावर्षी जून महिन्याच्या मध्यापासून सतत पावसाचा जोर सुरू राहून 3 आठवड्यांत धरण तुडुंब भरले. पाण्याची पातळी व लाटांचा मारा यामुळे धोक्याची परिस्थिती निर्माण झाली. परंतु धरण भरण्याचा निर्णय एकदा घेतल्यानंतर प्राप्त संकटाचा स्वीकार करण्याविना गत्यंतर उरले नाही. 10 जुलैपासून पानशेतची परिस्थिती गंभीर होत गेली आणि अखेर जुलै 12 रोजी सकाळी पानशेतचे मातीचे धरण फुटले. 2 दिवस धोक्याची पूर्वसूचना मिळाली असूनही आपत्तीस तोंड देण्याची पूर्वतयारी सरकारी पातळीवर करण्यात आली नाही. अशी आहे पानशेत धरणाच्या आपत्तीची शोकांतिका. संपूर्ण शहरावर शोककळा पसरली. एकूण 750 घरे उद्ध्वस्त झाली. तब्बल 26,000 कुटुंबांच्या घरगुती मालमत्तेची संपूर्ण हानी झाली. 10,000 कुटुंबे बेघर झाली. सुमारे 16,000 दुकानांतील वस्तूंचे साठे नष्ट झाले. केंद्र, राज्य सरकार, अनेक खासगी आदींची त्यावेळी अपरिमित हानी झाली. अंगावरील वस्त्रानिशी आणि हयातभरची पुंजी महापुराच्या स्वाधीन करून उघड्यावर पडलेल्या दुर्दैवी कुटुंबांच्या करुण कहाण्या ऐकताच ताबडतोब देशाच्या कानाकोपऱ्यांतून विविध प्रकारच्या मदतीचा ओघ पानशेत पूरग्रस्तांसाठी पुण्यात जमा होऊ लागला. राज्य सरकारने तातडीने विविध सरकारी विभाग आणि लष्कराची मदत घेऊन आपदग्रस्तांच्या पुनर्वसनाचे कार्य हाती घेतले. अशा सर्व घडामोडींच्या वेळेस 1961 मधील पानशेतसारखी महाभयंकर आपत्ती असो किंवा 2015 मधील पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील माळीणसारखी दुर्घटना असो, नैसर्गिक आपत्तीमुळे हकनाक जीव गमावलेल्या निरपराध लोकांची आठवण येते. तर ही होती पानशेत धरण फुटण्याच्या इतिहासाची गोष्ट. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी स्टोरी मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत आपली रजा घेत आहे. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.